हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? Deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर ही जी रेसिपी तुम्ही बघताय, तर मी आज बटाटा आणि ब्रेडपासून ही अगदी झटपट तयार होणारी स्नॅक्सची रेसिपी बनवते. तर लहान मुलांना तर ही आवडेलच आवडेल, पण अगदी मोठे माणसंही खूप आवडीनं खातील अशी ही रेसिपी आहे. तर चला आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी मी हे 4 मीडियम साईजचे बटाटे जे आहेत ते उकडवून घेतलेले आहेत आणि आता मी त्याचे साल काढून एका बाउलमध्ये ते बटाटे काढून घेत आहे. तर मी छान असे अगदी मऊ ते बटाटे शिजवले आहेत आणि त्याच्या साली काढून घेतले. तर आता मॅशरने मी अगदी छान असं मॅश करून घेणार आहे. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही किसून पण घेऊ शकता, म्हणजे त्याचे लम्स वगैरे मध्ये नाही राहिले पाहिजे असे मी अगदी बारीक ते हे करून घेणार आहे, मॅश करून घेणार आहे. त्यानंतर हे मी साधारणतः 5 ब्रेडचे स्लाइस घेतलेत आणि त्याच्या बाजूच्या कडा काढून घेतलेत आणि ते आपल्याला या बटाट्यासोबत मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी आता त्याचे छोटे छोटे तुकडे करून या बटाट्यामध्येच घालून घेते. नंतर ते मळत असताना ते मिक्स होऊन जातं. त्यानंतर घालूयात काही आता त्यामध्ये मसाले वगैरे. तर मी बारीक चिरलेली हिरवी मिरची घातली, तर 3 मिरच्या मी बारीक चिरून घातलीत. भरपूर अशी कोथिंबीर घातली, 1 चमचा चिली फ्लेक्स घातलेत. तर चिली फ्लेक्सनं काही एवढासा तिखटपणा येत नाही, तर मी 1 चमचा काश्मीर लाल मिरची पावडर पण घातली. त्यानंतर 1 चमचा धनाजिरा पूड घातले, 1 चमचा गरम मसाला घातला आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आणि त्यानंतर हे मी मोठे 3 चमचे कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे, तर ते बाइंडिंगचं काम करेल. तुम्हाला जर नंतर जरी वाटलं थोडंसं सैलसर पीठ दिसतंय मळल्यानंतर, तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर अजून 1-2 चमचे वाढवू शकता. पण मी जे हे बॅटर बनवले त्यासाठी हे सफिशियंट आहे. तर मी आता ते छान असं मऊसूत आपण जसं पीठ मळतो अशा टाईप ते सगळं मळून असा त्याचा मी गोळा तयार करणार आहे. तर बघू शकता अगदी इझिली होऊन जातं ते मिक्स. आणि 1-2 मिनटं मी मळल्यानंतर बघू शकता त्याचा छान असा गोळा रेडी झालेला आहे. तर मी तुम्हाला दाखवते, खूप छान असा आपला हा गोळा तयार झालेला आहे. तर आता साधारणतः 10 मिनटं मी तो झाकून ठेवला होता आणि त्यानंतर आता आपल्याला त्याच्या असे लांबट लांबट अशा वळकट्या करून घ्यायच्या आहेत. तर मी हाताला आणि आपला हा जो चॉपिंग बोर्ड आहे त्यालाही थोडंसं अगदी तेल लावून घेतलं आहे आणि त्यानंतर मी त्याच्या असे एकसारख्या सगळ्या वळकट्या करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर त्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. तर आता तुम्हाला आवडेल त्या शेपमध्ये तुम्ही त्या कट करून घेऊ शकता. स्माइली बनवल्या किंवा छोटे छोटे गोल, म्हणजे आपण अगदी छोट्या छोट्या पुऱ्या बनवतो तशा टाईप बनवलं तरी चालेल. पण मी त्याच्या असे म्हणजे गोळ्या कट करून घेऊन चमच्याच्या साहाय्यानं त्या अशा चपट्या करून घेतलेल्या आहेत आणि त्याला असा आकार दिलेला आहे. तर अशाच प्रकारे मी सगळे म्हणजे आपल्या त्या गोळ्या करून घेतलेल्या आहेत आणि एका प्लेटमध्ये काढून घेतलेत. त्यानंतर मी गॅसवर एका पॅनमध्ये तेलही गरम करत ठेवलेलं आहे. ते तेल गरम झालेलं आहे आणि मी आता त्यामध्ये या ज्या काही आपण बनवून घेतले बटाट्याचं तर ते आपण डीप फ्राय करून घेणार आहोत. तर आता एक एक करत मी ते तेलामध्ये सोडलेलं आहे. तर पहिल्यांदा मी तेल गरम करून घेतलं आहे छान आणि त्यानंतर मीडियम गॅसवर थोडंसं तळून नंतर मी परत एकदा त्याची गॅसची फ्लेम वाढवलेली आहे आणि अगदी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मी त्या तळून घेणार आहे. तर थोड्याशा अगदी लालसर होईपर्यंतच तळायच्या आहेत, जेणेकरून काय होतं खूप कुरकुरीत अशा लागतात त्या थंड झाल्या की. गरम असताना थोड्याशा मऊच असतात, पण जशा जशा थंड होतील तशा त्या अगदी क्रिस्पी होतात. तर टोमॅटो केचपसोबत, ग्रीन चटणीसोबत, पण मुलांना तर ह्या अशाही कोरड्या आवडतात. तर याला आपण पोटॅटो बाईट्स म्हणू शकतो. तर मी बनवलेली ही पोटॅटो बाईटची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.